आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत जय गणेश पॉवर्ड बाय माणिकचंद ऑक्सिरिच, स्पेशल पार्टनर मांडके हिअरिंग सर्व्हिसेस आणि पूर्वाचे सेवर अखिल मंडई मंडळाचे विश्वस्त संजय मते यांच्याशी याच गणेशोत्सवाबद्दल बातचीत केली आहे माझे सहकारी निलेश नातू यांनी.
नमस्कार मंडळी, सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. मी आता आहे मंडईच्या समाज मंदिरामध्ये. हा एक वेगळा हॉल त्यांचा आहे आणि माझ्याबरोबर असणार आहेत मंडईचे कोषाध्यक्ष आणि त्यांचे आधारस्तंभ ज्यांना म्हणता येईल असे संजय भाऊ, संजय मते, खूप खूप आपलं स्वागत आहे आणि जय गणेश, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर्व जय महाराष्ट्र टीमला आणि दर्शकांना पहिला शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र, जय गणेश.
धन्यवाद. जय गणेश. कार्यक्रमाचं नाव देखील आपल्या जय गणेशच आहे.
ओके,
येऊयात, सुरुवात करूया पहिल्या दिवसापासून. पहिला दिवस म्हटला की तुमची लगबग सगळ्यांना माहिती असते, कशी मिरवणूक असते, पण थोडं त्याच्या मागे तुम्हाला मला न्यायचं आहे की हा जो देखावा असतो, डेकोरेशन असतं, त्याचा तुमचा अभ्यास किती दिवस अगोदर चालू करता?
बरोबर. नाही, तसं सांगायला गेलं तर आम्ही अभ्यास ह्यात खरंच करत नाही, कारण जो कलाकार आम्ही निवडतो, जो कलाकार ही सजावट करणार असतो, आम्ही त्याला पूर्ण मुभा देतो की त्याच्या डोक्यात संकल्पनेत काय आहे, त्याला काय निवडायचं, कारण शेवटी तो कलाकार तोय, त्याला कला सादर करायची असते.
हा. हम्म. बर. हम्म.
रोज आपण सांगायचं हा देखाव करा, आपली काहीतरी वेगळी युक्त्या किंवा कल्पना द्यायच्या, त्या काहीतरी इम्प्लिमेंट करण्यापेक्षा तो त्या हृदयात नाही.
बरोबर.
आणि गणपती बाप्पा ते प्रोत्साहन देतो की शेवटी बुद्धी देवता आहे, तो सांगतो ते परत सजावट त्याला मुभा दिल्यामुळे तो फ्री हँड काम करू शकतो.
हा हा. हा.
आणि ह्यावेळेस तुम्ही बघितलं आता आपला कृष्णकुंज हा देखावा सादर केला आहे.
हम्म. हो.
जे कृष्णकुंज कृष्णाच्या महालामध्ये तो गणपती बसलाय आणि समोर बाग बगीचा आहे, ती थीम कशी असेल, मग त्या डोक्याला की झोक्यावर विराजमान आहे, बाग झाडं झुडपं आहेत, मोर आहेत, पक्षी आहेत, अशा प्रकारे त्यांनी संकलना करून त्यांनी संपूर्ण देखावा सादर केला.
हम्म. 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 हम्म.
आणि कृष्णाचा माल असणं दाखवण्याकरता आम्ही काही कृष्णाची येस कृष्णाची आम्ही काही प्रोटेक्ट त्यात लावली की ते थोडे दिसावे, भिंती भिंतीचित्र म्हणता येईल त्याला, ते आम्ही तयार केले ते.
हम्म. वा, खरंच अगदी चांगल्या प्रकारे दिसतंय आपला कृष्णमाल सजवलेला आहे. पण मंडई म्हटलं की भव्यता आली, दिव्यता आली, कारण तुमच्याकडे जागा एक तर खूप सारी आहे, तो तो तुमचा प्रॉब्लेम अजिबातच नाहीये.
हो हा
आणि आजपर्यंत मी पाहतोय, जेवढं वेळ मला लक्षात आहे तोपर्यंत गणपती हा कायम झोपाळ्यावरतीच बसलेला आहे आणि झोपाळा फिक्स नसतो मित्रांनो, तो हलत असतो.
हो
वारा आला की एवढी मोठी मूर्ती ती हलते, तर कसं तुम्ही मॅनेज करता ते?
लाईव्ह हलतोच ना. नाही नाही, खरं तर ह्या गणपतीला झोक्यावरचा गणपती असंच म्हणतात.
हम्म.
म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव हे टिळकांनी ज्यावेळेस उत्सव साजरा केला, चालू केला सार्वजनिकरित्या, ते आम्ही ते साल त्याला दिलेला आहे. याचा मूर्ती थोडा इतिहास आधीच आहे.
हम्म.
आमचे मंडईतले एक व्यापारी होते नथुराम डोंगरे, त्यांनी तुळजाभवानीला नवस बोलला होता की मला अपत्य होऊन दे, तर त्या तुळजाभवानीचा होम मंडप आहे त्याच्यावरती कलसावरती अशा प्रकारची मूर्ती आहे गणेशाची की गणेश विराजमान आणि शारदांचे पाय चेपते.
हा. वा.
तर त्यांनी तो नवस बोलला, त्यांना तो फलग्राही झाला की तुळजाभवानी नवस झाल्यामुळे त्यांना तो झाला.
हम्म.
पुण्यात त्यांनी ही अशी मूर्ती तयार केली, ती पूर्वी आपण आत्ता म्हणतो इको फ्रेंडली, तर हा त्या साली त्यांनी कागदाचा लगदा, रांचा गवत आणि भुसा ह्यापासून ती मूर्ती तयार केली.
हम्म. वा.
सांगलीचे पटवर्धन राजे आहेत, त्यांच्या आधिपत्याखाली त्यांच्या दरबारात एक लेल नावाचे गृहस्थ होते, मूर्तिकाम करणारे, त्यांनी ही मूर्ती घडवली आणि पटवर्धन राजांचं त्याला संपूर्ण मार्गदर्शन होतं. आणि त्याचा हा पुरावा किंवा हा छायाचित्र तिथे त्यांच्या संग्रहात अजूनही उपलब्ध पाहण्यात येतं ते आपल्याला.
बर. हा हा.
तर ती त्यांनी केली आणि त्या गणपती प्रतिष्ठापना त्यांनी का ह्या डोंगरच्या पैलवानांनी त्यांच्या घरात केली.
हम्म.
नंतर कालांतराने काळानुरूप त्यांनी हा गणपती मंडळाकडे सर्वे केला की आता हे सगळं आपण मंडळाने मिळून, कारण अखिल अखिल मंडई मंडळाचं ब्रीदवाक्य एकी हेच बळ आहे.
बरोबर, सार्वजनिक स्वरूप आणलं त्याचं. हा हा.
आणि मंडईतले परत जेवढे व्यापारी सगळे काही लोक हे सगळे एक फॅमिलियर किंवा एक परिवार म्हणून राहतात, तेव्हा असं कधी कोणाला वेगळं वाटलं नाही.
बरोबर. हम्म.
मग ती गणपती मूर्तीचं आलं, मग तो उत्सव चालू चालू झाला. आणि त्या नेमकं अठराशे चौऱ्याण्णव साली टिळकांनी संपूर्ण पुण्याला एक हे केलं की तुम्ही आवाहन केलं की आपला गणपती आपण जर का सार्वजनिकता बसवला गेला किंवा हे केला तर त्याला एक व्यापक रूप येईल आणि लोकांच्या गाठीभेटी होतील, कारण तो काळ खूप स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता आणि त्याचा त्यांचा हेतू सक्सेस झाला तो, आणि मोठी चळवळ आली आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
बरोबर. हो. हम्म. हम्म.
आणि त्या त्या गणेश भक्तांचा किंवा कार्यकर्त्यांचा खूप मोठा वाटा आहे असं मी सांगेन.
हम्म. अगदी अगदी खरंय, मोठा वाटा, अगदी खरंय.
देशभक्ती लोक होतेच,
आणि त्यावेळेस तसं समाज प्रबोधन हे कार्य मोठं ह्या माध्यमातून होत होतं.
मोठं होतं,
त्यामुळे महत्वाची गोष्ट अशी होती की गणपतीला लोक एकत्र येऊ शकत होती, कारण तिथे निर्बंध नव्हता. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या दर्शनाला जाताय त्यावेळेस ब्रिटिशांचा काही निर्बंध नसायचा की चारच या, सहाच या.
निर्मळ नव्हता. बरोबर बरोबर,
कदाचित त्यामुळे जास्त ते नावारूपाला आलं.
त्या काळा अनुरूप असू शकते.
हा हा, अगदी खरंय. येऊयात आता शेवटच्या दिवसाकडे.
ओके,
आपण शेवटच्या दिवस म्हटलं की मंडईची ही मिरवणूक भव्य असणारच. म्हणजे नेहमी मला आठवतंय की तीस चाळीस फुटावरती ती मूर्ती असते. म्हणजे तसं पाहायला गेलं तर सात चौक आहेत आपल्याकडे, पण तिसऱ्या चौकात बघितले तरी पण बेलबाग चौकामध्ये मंडईची मूर्ती दिसते, कारण ती एवढ्या वरती बसवलेली असते.
बरोबर आहे. हो,
यावर्षी काय रथ आहे?
<clears throat> यावर्षी रथाचं नाव दिलं नाही, कारण आमचे जे आर्टिस्ट आहेत विशाल ताजनेकर, हे गेली आठ दहा वर्ष आणि पूर्वी पण त्यांनी काम केलं होतं, ते सातत्याने आपल्याकडं वेगळ्या प्रकारचे सजावट सादर करतायत.
हा हा.
दोन चार वर्षापूर्वी करोना काळानंतर मेट्रोचा विषय पुण्यामध्ये आला, तो मेट्रोचा पूल हाईट कमी झाली, तर आमची जी भव्यता आहे ती थोडी एक लिमिटेशन आलं गेलं बावीस फुटाच्या आत, कारण पुलाखालनं आपली ती रथयात्रा गेली पाहिजे.
हो हो. बरोबर. होय. हा हा. बरोबर.
ते लिमिटेशन आल्यामुळे आम्ही पुणे प्रथम आपण हायड्रोलिकचा वापर केला आणि सगळ्यांनी तो उचलून धरला की मंडई मंडळी चांगल्या प्रकारे केलं आणि त्यांनी जी भव्यता शांती राखली त्यांनी ती.
हायड्रॉलिक केलं. हा. येस. हम्म.
यावेळेस थोडं खरं तर हे सरप्राईज होतं सगळ्यांना, पण मी सांगतो सगळ्यांना, प्रथमच सांगतोय, नौका तयार केलेली आहे.
हा हा. <laughs> वा.
नौका विहार असा हा देखावा सादर केलेला आहे.
बर.
विशाल ताजनेकर हे आर्टिस्ट आहेत आणि गजेंद्र पांडे सहकारी आहेत आणि त्यांचे बाकी कलाकार समोर समोर असतात कामगार, ते सगळ्यांनी मिळून अक्षरशः अहोरात्र कष्ट केलेत आणि भव्य दिव्य कसं सादर होईल त्या प्रकारेच त्यांची ही सजावट केलेली आहे.
हा. हा हा. बर. हा हा.
नौका वगैरे म्हणता येईल आणि नाव आपण थोडं वेगळं देऊ शकतील ते, पण नौकेमध्ये शारदा गणेश विराजमान आणि ते रथयात्रेत सामील होतं आपल्याकडे
हम्म. बर. वा, असं आहे. यंदाच्या वर्षी पाऊसही पूर्ण भारतात खूप पडलाय, पुण्यातही खूप पडलाय, म्हणून कदाचित नौकेतनं या वर्षी शा- शारदा गणेश यांचं प्रस्थान होणार असं दिसतंय.
असू शकेल. <laughs>
पण काही लोकांना मला हे सांगायचंय, जसं आता सांगत होते मते साहेब, की हा मेट्रोचा जो विषय आहे तो अल्का टॉकीज संपतो, अल्का टॉकीजचा चौक ज्याला आम्ही म्हणतो, तर दुसरी साईड म्हणजे डेक्कन जिमखान्या बाजूला अल्का टॉकीजच्या चौकाच्या वरनं मेट्रोचे रूळ गेलेत आणि त्याची उंची ही मर्यादा आली आहे. त्या कारणाने मागच्या वर्षी पहिल्यांदा मोठा नाग होता आपण बघितलेला फणाकांडे, आणि तो नंतर तो अख्खा हायड्रोलिकनी आतमध्ये गेला होता आणि हायड्रोलिक, अच्छा, तिघांची मूर्ती, हा त्रिमूर्ती होती आणि ती अख्खी गुडूप व्हायची, गायब व्हायची, कारण हायड्रोलिक मध्ये असायची आणि ती आत खाली जायची.
नाग नव्हता तो, त्रिमूर्ती होती. ब्रह्मा विष्णू महेश त्रिमूर्ती हाईट केली, हा तिघांची मूर्ती मागे, गणपती मागे,
त्यामुळे उत्तम ते डेकोरेशन झालं होतं तेव्हा.
बरोबर आहे. तीच भव्यता दिव्यता आपण आम्ही सांभाळून, कारण का आणि गणपती आम्ही उंचीवर का ठेवतो एक कारण आहे, कारण आपल्याकडे श्रद्धा आहे.
हम्म. हम्म.
विसर्जन करता आपण गणपती डोक्यावर घेऊन जातो आणि एवढी मोठी डोक्यावर घेऊन सहज शक्य नाहीये.
हो, बरोबर.
म्हणजे पूर्वी आमच्याकडे आम्ही ऐकलं की ज्यावेळेस डोंगरे काचे यायचे त्यांनी गणपती मूर्ती डोक्यावर घेऊन जात होते विसर्जनाला.
हम्म.
हे त्यावेळेस तेही त्यांचा फोटो आपण समाज बघू शकता लावलेला आहे.
हो, बर.
ते तब्येतीने पैलवान असते, तब्येत धिप्पाड होते आणि ते इको फ्रेंडली गणपती एवढी मोठी मूर्ती ते अक्षय डोक्यावर घेऊन जायची, मिसळून जायची, ते स्वतः घेऊन जात होते.
बापरे, एकटी व्यक्ती घेऊन जात होती.
म्हणजे इको फ्रेंडली प्रकार काय आहे, कशा प्रकारे आता, कारण त्यांनी ह्या सांभाळण्याकरता आम्ही थोडी डागडुजी केली.
हो,
म्हणजे चौऱ्याण्णव साली शताब्दी होती किंवा नंतर सव्वाशे वर्षात आम्ही थोडं आम्हाला जाणवलं काही प्रकार, आम्ही थोडं चेंजेस करून घेतले.
बरोबर. हो.
त्यात तक्ता गणपतीचा होता तो गोल केला किंवा थोडी मागे झुकत होती त्याला स्टँड करा.
हम्म. हा,
आज थोडं काही लेअर दिले गेले, म्हणजे उत्तम विवेक खटाव कारागिराकडनं आपण काम करून घेतलं आणि मूर्तीची आहे तेच बैठक किंवा पवित्रता आम्ही राखलेली आहे त्याची.
बरोबर. हो, बरोबर.
आणि त्यावेळेस आपण श्रीयंत्र हे बसवलं.
हो.
एक आम्ही सांगू शकतो की आपला हा शारदा गणपती आहे ना, हा सर्व सिद्धिविनायक आहे आणि त्या शारदेसरी असं त्याला वेगळी गणपती तंत्रमंत्राची गरज लागतच नाहीये.
हम्म.
मनोभावाने आपण नमस्कार जरी केला किंवा लांबनं मनात विचार जरी केला तर तो फलद्रूप होतोय. ही आमची सगळ्यांची कार्यकर्त्यांची भावना आहे त्यात आहे.
हम्म.
<laughs>
अगदी खरंय. तुमची तशी या लोकांची देखील आहे, जे हजारो करोडो येतात, दर्शन घेतात आणि आपल्या माध्यमातून लाईव्ह देखील आता पाहतायत.
येस,
तुम्ही पाहताय जय महाराष्ट्र, कुठेही जाऊ नका, ही अख्खी मिरवणूक आम्ही तुमच्याकरता आज लाईव्ह घेऊन येणारच आहोत. येऊया थोडस या बदलणाऱ्या स्वरूपाकडे. तुम्हाला कसं वाटतंय गणपतीचं हे जे स्वरूप आहे ते दहा दिवसाचं बदलत चाललंय दिवसेंदिवस?
बऱ्याच प्रमाणात बदलले गेले, कारण पूर्वी काहीही मंडळ आम्ही आहोत, जुनी मंडळ आहोत, आमचा सगळ्यांचा कल हा धार्मिकतेवर असतो किंवा समाज प्रबोधनावरती असतो, कारण ही आमची सांगडच, म्हणजे आमच्या पूर्वजांनी असेल किंवा वाडवडिलांनी सांगून दिले की गणपती उत्सव का साजरा करतोय आपण. नुसतं गणपती घरात प्रत्येक घरी गणपती आहे, सगळे पूजा करतात, पण गणपतीच्या ह्या माध्यमातून समाजाकरता आपण काही देऊ शकतो, समाजाला काही प्रबोधन करू शकतो, तो हेतू आम्ही साध्य करून समाज प्रबोधनाची कामं करतो आणि धार्मिकतेकडे विशेष आम्ही लक्ष देतो. म्हणून आम्ही इथं बघितलं तरी सकाळपासून आपल्याकडे अभिषेक चालू असतात, होम हवन चालू असतात, त्याचप्रमाणे हा तेच होम हवन गणेश याग असतात, ते दोन दोन अशी परिस्थिती की लोकांना दिवसात तीन वेळा होम करा अशी परिस्थिती करायची वेळ आलेली आहे.
गणेश याग देखील रोज होतात. हम्म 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 हो
आम्ही दोनच करतो आणि आपल्याला ते पावित्र्य राखलं जातं. त्याचप्रमाणे दुपारी संकीर्तन कीर्तन हा प्रकार चालू असतो.
बरोबर
संध्याकाळी सेवा करायला युवा वर्ग आता खूप भजन कीर्तनात वळलेला आहे, त्यांची सेवा ते संध्याकाळी एक ग्रुप तो म्हणजे वेगळे स्वामी ग्रुप असेल किंवा गणेश ग्रुप असेल ते त्यांचं भजन कीर्तन करत असतात.
बरोबर. वा, किती वाजता आपण यंदाच्या वर्षी आता किती वाजता तुमचा मंडळ गणपती आम्ही लक्ष्मी रोडला पाहू शकतो?
नाही नाही आपण दरवर्षीप्रमाणेच संध्याकाळी सात वाजता आरती करणार आहोत आणि मार्गस्थ होतो.
ओके, बर,
त्यावेळेस आता तुम्ही महिन्यावर परत की थोडासा बऱ्याच मंडळांचा वाद झाला की आम्ही लवकर जायचं का, कारण आम्ही चार पाच वर्ष सण खूप झालं, म्हणजे आम्ही सात वाजता निघतो इथनं, एक चौक पुढे गेला होती तर अक्षरशः दुसऱ्या सात पर्यंत आम्हाला थांबावं लागतं आणि लोकांची अपेक्षा असते गणपती आल्याशिवाय दर्शन घेतल्याशिवाय आम्हाला घरी जायचं नाहीये, ते तात्काळ बसले असतात.
हो हो, बारा तास घरी जायचं नाही.
ते भाविकांना त्रास नको, आम्ही विनंती केली की आम्ही पाचवा गणपती गेला की आम्ही पुढे येतो, मग प्रशासनाला त्रास त्रास होतो किंवा पोलिसांना जो दबाव पडतो तो कमी होईल.
हा, बरोबर. हम्म हो हम्म
पण इतर मंडळांचा पण ती मंडळ आमचेच आहेत, गणपती बाप्पा एक आहे, पण त्यावेळी त्यांची सगळ्यांनी विनंती केल्यामुळे आम्ही सी पी साहेबांनी मध्यस्थी केली आणि सांगितलं की तुम्ही एक पाऊल ऍडजस्ट करा, सगळे लोक तुमचे आहात, मागण्यापेक्षा तुम्ही मागं काढा, तर आम्ही मात्र तुम्हाला रस्ता देतो, तुमच्या वेळेत तुम्ही निघा, आपण पुढे कसं जॉईन करू, म्हणजे लवकर निघताल जास्त तात्काळ नाही.
मागे या. हम्म हम्म बरोबर. हा, बरोबर.
विनंती मान्य केली. बघू आता यावेळेस काय घडतंय.
पण मिरवणुकीमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे आज?
<clears throat> नाही, यावेळेस थोडं आम्ही बंधनच गेले, म्हणजे पहिल्यापासून आम्ही पाळलेलंच आहे. म्हणजे पूर्वी तुम्ही लहानपणी आठवत असेल की आपला नगारखाना असायचा, मागे त्यानंतर घोडे असायचे, पुढे अनारकिली हत्ती असायचे, पेशवा.
हो, बरोबर. हो
आता ते ते प्राण्यांवरती बंदी आल्यामुळे आपण आपली मिरवणूक आटोक्यात आणली, कारण पूर्वी सरकार लावाजामा घेत जात नाही, पण तरी कार्यकारी संख्या फौज ही आमच्याकडे मोठी असते.
हम्म हो हम्म
मग नगारखान्यामागे बँड असतो, ढोल त्याच्या पथक एकच लावणार आहोत आणि ते आपण एक पाळतोच.
बर, अच्छा,
पण तरी आग्रह लोकांचा असं श्रद्धा असते, तर कधी कधी आम्ही त्यांच्या एका ते दोन पथकं लावतो, पण यावेळेस हा बराच त्रास आटोक्यात आणला.
बरोबर.
आम्ही एक पथक लावणार आहे, शिवगर्जना पथक आहे, न्यू गंधर्व ब्रास बँड हा बँड आहे आणि संपूर्ण कार्यकर्ते आज नौका विहारमध्ये गणपती बाप्पाला घेऊन जातील.
बरोबर, ओके, वा. तर अशा तऱ्हेने पूर्ण आता हा सोहळा रंगणार आहे. थोड्या वेळात आपल्याला याचं लाईव्ह दर्शन देखील होणार आहे. पण संजय खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात. मला माहिती आहे तुमची धावपळ आहे सकाळपासून.
नाही नाही,
परत आपण संध्याकाळी तुम्हाला लक्ष्मी रोडवरती भेटूच यात. पण खूप खूप आभार. जय गणेश.
धन्यवाद, पुन्हा भेटू. जय महाराष्ट्र.